दापोली तालुक्यातील आसूद गावातील शिर्केवाडीकडे जाणारा रस्ता अज्ञातांनी मोठ्या प्रमाणात खणून ठेवला आहे. ही बाब शिर्केवाडी येथील ग्रामस्थ यांनी ग्रामपंचायतकडे धाव घेऊन सरपंच, सदस्य यांच्या निदर्शनास आणून दिली. मात्र खणलेल्या रस्त्याची तातडीने दखल घेण्यास संबंधित त्यांनी असमर्थता दर्शवली. शिर्केवाडी मेन रोड ते शिर्केवाडीकडे जाणारा रस्ता अज्ञातांनी खणून ठेवल्यामुळे शिर्केवाडीकडून दापोलीकडे येणाऱ्या सुमारे 40 ते 50 कुटुंबांची गैरसोय निर्माण झाली आहे. वाडीमध्ये अपंग व्यक्ती, वृद्ध, विद्यार्थी, महिला यांचे अतोनात हाल होत आहेत.
माझे नाव सौ तेजल दिलीप काताळकर. मी आसूद येथील शिर्केवाडी अची रहिवासी आहे आणि आमचं काल रस्ता कोणी अज्ञात इस्मानी खोदून ठेवलेला आहे. पण म्हणजे आम्ही सगळ्यांना सांगूनसुद्धा ग्रामपंचायतीमध्ये गेलेलो, त्या लोकांना सांगूनसुद्धा त्या लोकांनी अजून पण काय केलेलं नाही. 24 तास उलटून गेलेले आहेत. तर आमची इथे गैरसोय होते, म्हणजे आमची मुलं वगैरे शाळेत जातात. शिवाय आमचा दळणवळणाचा रस्ता इथलाच आहे, म्हणजे इथूनच आम्ही जाणं येणं होतं. आणि शिवाय वाडीतसुद्धा माणसं आजारी आहेत. अशा परिस्थितीत आम्ही म्हणजे जर हा रस्ता जर ग्रामपंचायतीने आम्हाला जर व्यवस्थित करून दिला नाही तर आम्ही काय करायचं? आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. सरकारी वरून अधिकारी वगैरे काहीच येऊन पाहणी करत नाहीत. शिवाय ग्रामपंचायत काहीच करत नाही. अशा परिस्थितीत आम्ही काय करायचं?
शिवाय इथून जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे आणि हा रस्ता बंद झाल्याने वाडीत रुग्णवाहिका देखील येऊ शकत नाही. शिवाय नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर हा रस्ता खणून ठेवल्याने ग्रामस्थांच्या सणावर विघ्न आले आहे.